शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवासेना चंद्रपूर जिल्हा प्रमुख विक्रांत सहारे यांच्या इंदिरानगर येथील निवासस्थानी रामनगर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत सहारे यांच्या घरातून चाळीस जिवंत काडतुसे, तलवार, वाघनख जप्त करण्यात आली. या कारवाईमुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. युवा सेना जिल्हाध्यक्ष विक्रांत सहारे असे आरोपीचे नाव आहे. ही कारवाई शुक्रवारी मध्यरात्री रामनगर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलिसांनी केली. जुलै महिन्यात चंद्रपुरात गोळीबाराच्या घटनांनी थरार उडाला आहे. गोळीबाराच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे भयावह चित्र जिल्ह्यात निर्माण झाले आहे. दोन दिवसांपूर्वी कमरेला देशी कट्टा लावून फिरणाऱ्या युवकाला पोलिसांनी अटक केली होती. गुन्हेगारांकडे सापडणाऱ्या शस्त्रसाठ्यांमुळे शहरवासी भयभीत झाले आहेत. प्राप्त माहितीनुसार शहरातील बाबूपेठ येथील निलेश पराते, मनोज कुलटवार हे दोघे इंदिरानगरातील विक्रांत सहारे याला शस्त्र विक्री करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती रामनगर पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी सापळा रचला. दोघे घरी पोचताच पोलिसांनी छापा घातला. घरातून चाळीस जिवंत काडतूस, तलवारे सापडली. वाहनाची तपासणी केली असता त्यात वाघनखं सापडले. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले आहे. विक्रांत सहारे हे युवा सेनेचे उबाठा पक्षाचे जिल्हाप्रमुख आहेत. सहारे यांच्या अटकेमुळे जिल्ह्यातील राजकारणात खळबळ उडाली आहे.
पोलिसला बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बाबूपेठ येथील राहणारे निलेश पराते आणि मनोज कोलटवार हे इंदिरानगर येथील राहणारे विक्रांत सहारे यांना वेपनची विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही सर्व पंचांसह दबा धरून बसलो होतो. त्या ठिकाणी ते घरी पोहोचताच त्यांच्या X U V seven zero zero या वाहनातून घरी पोहोचताच त्यांच्या लागोलाग छापा घातला आहे. तर त्यांच्याकडून प्रथमतः चाळीस जिवंत काडतुसे seven point six five M एमची चाळीस जिवंत काडतुसे तसेच एक मॅगझिन जप्त करण्यात आली. रिव्हॉल्वर न मिळाल्याने त्याचा शोध घेत असता त्याच्या बेडरूममधून एक तलवार मिळून आली, ती देखील पंचांसमक्ष जप्त करण्यात आली. तसेच जे वाहनातून आले त्याचं तपासणी केली असता वाहनातून एक वाघनख आणि एक बेसबॉल बॅट मिळून आल्याने ते देखील पंचनामा कारवाई करून जप्त करण्यात आलेले. सदर त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला पुढील कारवाई करत आहोत.